अशी आठवण आहे की व्यंकटेश माडगूळकरांचं तुमच्यावर जरा विशेष प्रेम होतं.
हां. हां, हो, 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 हो.
होय. तर तुम्ही भेटलात की काय निळोबाराय असं म्हणायचं.
हो, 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 अगदी, अगदी.
तर आकाशवाणीवर काहीतरी होळीची पोळी,
हं. हां, असा एक त्यांनी लिहिला होता तमाशा.
हां, तर त्यात त्यांनी तुम्हाला आवर्जून घेतलेलं होतं.
हो, हो, अगदी.
मग तो जरा सगळा किस्सा सांगा ना.
तो किस्सा असा होता की दरवर्षी ते काही ना काहीतरी त्या होळीच्या दिवशी एक तमाशा करायचे. तर त्यावेळी यावेळेला जे होळीचं ते हे बनवलं त्यांनी होळीची पोळी, तेव्हा मला बोलावलं, चंद्रबारा आपल्याला यावेळेला हे असं असं करायचं आहे. ठीक आहे, करूया. आणि त्यामधले कुठले तरी आता नीट आठवत नाही मला, पण ते सगळं साधारण बसवण्याचं कामही मी हे केलं. आणि ते म्हणाले तुझे कोण कोण आपले कलापथकातली पोरं आहेत ती सगळे आण. त्यात काही थोडीशी थिएटरमधली होती, म्हणजे ह्यांच्याकडे काम करत होती, PDAकडे काम करणारी मंडळी होती. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा दादा कोंडके आला, कारण दादाची खूप इच्छा होती की असं दरवर्षी तुम्ही करता तर हे मला एकदा
चान्स द्या.
छान द्या. तो सगळा विनोदी किस्सा आहे पण गमतीचा आहे. मग दादाला म्हटलं, तर मी तात्यांना म्हणालो, व्यंकटेश माडगूळकरांना, की म्हटलं तात्या तो एक मुंबईचा आमचा शाहीर आहे, त्यालाही जरा इच्छा आहे बरं काम करा. आम्ही बोलाव. रामनगरकर आणि दादा कोंडके त्यावेळेला पहिल्यांदा पुण्यात आले. आणि मग संवादाच्या रिहर्सल चालू होत्या आणि दादा पहिल्यांदा काहीतरी एक वाक्य बोललं, तर तात्या रेकॉर्डिंग रूममधून धावत आले. अरे त्याला म्हणलं बोलू नको, तू नुसतं पेटीवर बस, बोलू नको. कारण त्याचा आवाज दादाचा हा अतिशय माईकला त्यावेळेला भयंकर त्यांना असं सहन होणार.
सहन न होणार.
ही आठवण मला खूप आठवते. मला म्हणले काय कर, कसला आवाज होता, म्हटलं आता त्याचा आया याच आवाजात तो गाणी गातो म्हटलं. आणि त्यानंतर दादा कोंडके अशा पद्धतीने कुठल्या कुठे गेल्या. विशेष म्हणजे दादानीच पुन्हा माडगूळकरांना त्याची एक पटकथा लिहायला, ती जी कुणाचं कुणाला नाही मिळवर जी फिल्म केली ना, ती दादानी म्हणजे बहुतेक थोडासा सूड घेण्याचा की तुम्हाला असं वाटत होतं काय माझा आवाज इतका खराब आहे काय, तर घ्या.
हो हो हो, घ्या.